नमस्कार मित्रांनो, आज आपण कबड्डी या वाणाबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या अशाच शेतीविषयी नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आज आपण कबड्डी या वाणाबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. तर मित्रांनो, कबड्डी या वाणाची आज आपण बोंडाचे वजन सर्वात पहिल्यांदा पाहूया. तर कबड्डी या वाणाचे बोंडाचे वजन 5 ते 6.5 ग्रॅमपर्यंत ह्याचे बोंडाचे वजन आहे. ह्या कबड्डी या वाणाचे बोंडाचे वजन जास्त जास्त पण नाही, मोठे पण बोंड नाही आणि जास्त छोटे पण बोंड नाही. हे मध्यम बोंडाच्या आकारात वाण आहे. आणि बोंडाच्या ह्याच्यात ठरलं ते 5 पाकळ्याची पण ह्याच्यात बोंड 50% आहेत आणि 4 पाकळ्याची पण ह्याच्यात बोंड आहेत. हे लावावे कोणत्या क्षेत्रात? तर मित्रांनो, हे जास्त करून तुम्ही भारी जमिनीत पण लावू शकता आणि हलक्या जमिनीत पण लावू शकता. हे खास करून तुम्ही कोणत्या पण जमिनीत लावू शकता. तुम्हाला जर तुमची बागायती जमीन असेल, जर तुमच्याकडे बागायती जमीन असेल आणि पाण्याची सोय नसेल तरी तुम्ही ते लावू शकता वाण. हे कोणत्या पण जमिनीत हे लावले तर तुम्हाला 12 ते 15 क्विंटल उत्पन्न सहजपणे भेटून जाईल. आणि मित्रांनो, हे लावावं किती अंतरावर? तर मित्रांनो, हे लावा तुम्ही नीट ऐकून घ्या. हे लावायला जास्त दाट पण लावू नका आणि पातळ पण लावू नका. म्हणजे 4 बाय 1, 4 बाय 2 आणि 3 बाय 2. एकदा पुन्हा सांगतो, 4 बाय 1, 4 बाय 2 आणि 3 बाय 2 ह्या तुम्ही अंतरावर हे वाण लावू शकता. जर तुमची भारी जमीन असेल, हलकी जमीन असेल तर कोणत्या पण जमिनीवर हे वाण तुम्ही लावू शकता. आणि ह्याची खासियत सांगायची म्हणले तर ह्याचे भारी भरकम झाड आहे, चांगले मजबूत झाड आहे, उंच वाढ पण चांगली होती आणि ह्याच्यात भरपूर रुई पण निघती. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. मी पूर्ण प्रयास करेल की त्या कमेंटचे उत्तर देण्याचा. आणि मित्रांनो, तुम्ही ही वाण लावले असेल तर तुम्हाला किती उत्पन्न भेटले कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही कुठून आहात, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत आणि आपली माहिती कशी वाटली ती पण कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.